किसी ने खूब कहा है कि कस्तूरी को सुगंध को सिद्ध नहीं करना पड़ता, वो तो स्वयं फैलकर अपनी सुगंध से वातावरण को सुवासित कर देती है. शाबूत स्मरण शक्ती, हरदासी कथन शैली आणि रसाळ शब्दसंपदेचे धनी श्रीयुत मधुकर अण्णा झेंडे यांचेही व्यक्तिमत्व काही अशाच प्रकारचे होते. होते यासाठी की ते आपण सर्वांना सोडून परमेश्वरचरणी लीन झाले आहेत. अण्णांशी अनेकांचे लहान थोरांचे संबंध होते, तसे माझेही होते. मी महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये राहत असताना देखील आम्ही ते संबंध शेवटपर्यंत जपले. त्या नातेसंबंधाविषयी या निमित्ते आज आपण थोडे हितगुज करूया. समाजातील काही असामान्य व्यक्तींना वेगळ्या ओळखीची गरज नसते. त्यांनी समाजातील केलेले कार्य हीच त्यांची खरी ओळख असते. असेच एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणजे मधुकर अण्णा झेंडे. त्या काळी मेन रोडवरील नगरपालिकेत अण्णा कार्यरत असताना त्यांचे परममित्र जगनराव शिंदे हे माझे सासरेबुवा, त्यांच्यामुळे माझे अण्णांशी ऋणानुबंधाचे नाते जुळले. ते आज पावे तो आम्ही दोघांनी जोपासले. नगरपालिका ते राजीव गांधी भवनमधील महानगरपालिकेत संपर्क अधिकारी म्हणून त्यांची कारकीर्द मी जवळून अनुभवली आहे. नगराध्यक्ष असो, महापौर असो, तसेच पालिका आयुक्त अथवा राजकीय पुढारी असो, अण्णांचे सर्वांशी सलोख्याचे संबंध. एवढेच काय, पण प्रशासनिक अधिकारी मग तो पदाने लहान असो की मोठा, अण्णांनी त्या सर्वांशी स्नेहाचे नाते जपले आहे. एखाद्या दगडात सुंदरशी मूर्ती दडलेली असते, ते फक्त एखाद्या शिल्पकाराचे डोळेच बघू शकतात. तो त्या दगडाला घडवतो व त्यातून एक सुंदर रूप तयार होतं. तसेच अण्णांच्या अनेक गुण कौशल्यांपैकी एक गुण म्हणजे ते गोरगरिबांचे शिल्पकारच होय. मला चांगले आठवते, अनेक गरजू लोक रोजगारीच्या अपेक्षेने अण्णांकडे यायचे. तत्कालिक नगरपालिका, मायको आणि महेंद्र कंपनी, त्यानंतर महानगरपालिका अशा अनेक ठिकाणी अण्णांचे असलेल्या संबंधांच्या आधारे आमच्या नातेसंबंधातील अनेकांना अण्णांनी घडवले, त्यांचे जीवन सार्थ केले. त्यात महिला, पुरुष, विद्यार्थी, शिक्षक, टेक्निशियन, मजूर, क्षेत्र कुठलेही असो, पण अण्णांच्या दरबारी सर्वांच्या पदरी समाधान मात्र अवश्य मिळायचे. अण्णा म्हणजे एक वटवृक्षच. रंजलेल्या अनेकांनी जीवनप्रवासात त्या वटवृक्षाच्या सावलीत सुखद अनुभव घेतला आहे. त्यांनी घडविलेल्या समाज बांधवांवर अण्णांचे ऋण हे ऋणच राहणार आहे, ते फेडणे शक्य नाही.
मला पोटाची खळगी भरण्यासाठी नाशिक सोडून प्रथम दिल्ली आणि नंतर अहमदाबाद येथे स्थायी व्हावे लागले. मला नातेसंबंध वाढवण्याचा व जोपासण्याचा छंद होता. याबाबत विस्तारवादी नीतीचा दोष पत्करून मी माझे नातेसंबंध वाढवत गेलो. त्यात नातेसंबंधाचे विस्तृत वलय असलेल्या अण्णासाहेबांशी नाते जुळण्याचा योग माझ्या नशिबी आला होता. अण्णांनी नाशिकमधील अनेक प्रतिभावान व्यक्तींशी माझ्या भेटी घालून दिल्या. त्या सर्वांसाठी मी नवीन असताना देखील अण्णांचे त्यांच्याशी असलेले गाढ संबंध, त्यामुळे मला त्या सर्व मोठ्या लोकांनी आपलेसे केले. पारिवारिक, व्यावसायिक व सामाजिक प्रसंगी मला प्रोत्साहित करण्यासाठी अण्णा अनेक प्रसंगात आवर्जून उपस्थित राहायचे. त्यांच्यासोबत येणारे महान व्यक्ती म्हणजे मला तर दुधावरची सायच वाटायची. महाराष्ट्र असो की गुजरात, सन 1984मध्ये मी युरोपला जाताना अण्णा थेट मुंबई विमानतळावर मला निरोप देण्यासाठी आले होते. माझ्यावर असलेल्या प्रेमभावाची ती एक पावतीच होती. एवढेच काय, जेव्हा मी अहमदाबादला नव्यानेच ऑफसेट प्रिंटिंग प्रेस सुरू केले, त्यावेळी माझ्या आग्रहाखातर अण्णा तर सहपरिवार उपस्थित होतेच, त्यात त्यांचा नातू अभय पण सोबतीला होता. त्या काळी संपूर्ण महाराष्ट्रात नाशिकच्या लेखकांवर नाटक चालायचे. वसंत कानेटकर आणि तात्यासाहेबांनी तर महाराष्ट्राला लळाच लावला होता. नाशिककरांचे हे वैशिष्ट्य असले तरी त्यांच्या नाटकांचे अनेक गुजराती अनुवाद झालेले आहेत हे मी जाणून होतो. गुजरातचे नटसम्राट म्हणून ओळख असलेले सिने अभिनेते उपेंद्र त्रिवेदी यांनी अनेक नाटके गाजवली होती. तो मी नव्हेच चे अनुवादिक नाटकात तर त्यांनी कमालीचा अभिनय केला होता. मी वर्तमान क्षेत्रात कार्यरत असल्याने माझा त्यांच्याशी स्नेह होता. त्यांनी अनेक गुजराती, हिंदी चित्रपटात काम केले होते. ते गुजरातचे सुपरस्टार. त्यांच्या अभिनय कौशल्यामुळे गुजरातचे दिलीप कुमार म्हणून त्यांची ख्याती होती. रामायणात रावणाची भूमिका करणारे अरविंद त्रिवेदी हे त्यांचे लहान बंधू. कलाक्षेत्रातील या दिग्गज व्यक्तिमत्वाबरोबर अण्णासाहेबांची भेट घालून देण्याचे मी ठरवले. उपेंद्र त्रिवेदी नुसते कलाकारच नाही, तर ते गुजरात राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट दर्जाचे सांस्कृतिक मंत्री झाले होते. त्यांचा संपर्क साधून अण्णांविषयी मी त्यांना सविस्तर माहिती दिली. प्रसिद्ध नाटककार वसंत कानेटकरांशी त्यांचे संबंध होते. नाशिकविषयी त्यांना आपुलकी होतीच. त्यांनी अण्णांना भेटण्याची वेळ दिली. ते म्हणाले, कानेटकर हे माझे फेवरेट नाटककार आहेत. मी मंत्री झाल्यापासून त्यांना भेटणे शक्य झाले नाही, पण माझी इच्छा आहे की त्यांना नाशिकला जाऊन भेटावे.
हा किस्सा मी अण्णांना सांगितला व मंत्री महोदयाच्या भेटीसाठी अण्णांना घेऊन मंत्रालयात गेलो. त्यांच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून अण्णांची ओळख करून दिली. अण्णांची ख्याती ऐकून त्यांच्यातील कलाकार जागृत झाला. खुर्चीतून उठून त्यांनी अण्णांचा हात हातात घेऊन बैठक कक्षातील सोफ्यावर बसून गप्पा करू लागले. रंगभूमीवरील एक दिग्गज कलाकार असूनही शाबूत स्मरण शक्ती, हरदासी कथन शैली आणि रसाळ शब्दसंपदेचा त्रिवेणी संगम. खरं म्हणजे ही पदवी, ही उपमा अण्णांना माजी वनमंत्री स्वर्गीय विनायक दादांनी दिली आहे. अशा या अण्णांशी मंत्री श्री उपेंद्र त्रिवेदींच्या गप्पा रंगल्या. मीही त्यांचे संभाषण ऐकत होतो. पाऊण तासाच्या मनसोक्त गप्पांनंतर त्यांनी अण्णांना गळ घातली. ते म्हणाले, "झेंडेसाहेब, वसंत कानेटकर मेरे फेवरेट नाट्य लेखक है. मेरे मंत्री होने के पश्चात उनसे मेरी मुलाकात नहीं हो पाई. मैं उनसे मिलना चाहता हूँ. मैं नासिक आऊँगा, मेरी उनसे मुलाकात करवा दीजिए." एवढ्या महान व्यक्तीची इच्छा ऐकून अण्णांमधला तो संपर्क अधिकारी जागृत झाला. त्यानुसार मंत्री महोदयास नाशिकला येण्याचे त्यांनी आमंत्रण दिले व कानेटकर यांच्या भेटीचे आश्वासनही दिले. एवढेच काय, नाशिकमधील अनेक प्रतिभावान कलाकारांशी संयुक्तपणे भेट घेण्याचेही सुचवले. त्यानंतर त्यांचा पाहुणचार घेऊन आम्ही निरोप घेतला. अण्णांशी गप्पा करताना इतके संदर्भ असतात की स्वतः अण्णांना तर ठीक, समोरील व्यक्तींना देखील वेळेचे भान राहत नाही. ते या भेटीत सिद्ध झाले. अण्णांचे हेच कौशल्य गुजराती जनतेला कळावे म्हणून दुसऱ्या दिवशी मी एक पत्रकार परिषद आयोजित केली. एक 3 स्टार हॉटेलमधील पत्रकार परिषदेत ही अण्णांनी बाजी मारली. सिनेमा व नाट्यसृष्टीतील अनेक रसप्रद किस्से सांगून उपस्थित पत्रकारांना मोहित केले. अण्णांना कंठस्थ असलेली दुर्लभ माहिती ऐकून पत्रकारांनीही अण्णांविषयी वर्तमानपत्रात छापले. त्यात एक किस्सा एन चंद्रांचा आहे. अण्णांचे त्यांच्यासोबत घरोब्याचे संबंध होते. नाशिकमधील चित्रपट निर्मितीवेळी प्रतिघात, तेजस्विनी, नरसिंहा किंवा मराठीतील अनेक चित्रपटांना प्रत्येक वेळी अण्णांचे सहकार्य एन चंद्रांना लाभले होते. अनेक चित्रपटात अण्णांना त्यांनी भूमिका दिली. एवढेच नाही तर नाशिकमधील तत्कालीन विजयानंद चित्रपटगृहात मराठी चित्रपटाचे उद्घाटनही अण्णांच्या हस्ते केले होते. परोपकारी स्वभावाच्या अण्णांनी एन चंद्राच्या तेजस्विनी सिनेमा गुजरातमध्ये करमुक्त करावा म्हणून मला प्रयत्न करण्यास सांगितले. कितीही मोलाचे असो, अण्णांनी स्वेच्छापूर्वक अगदी सहजपणे अनेकांचे कार्य सिद्धीस नेले आहेत. किसीने खूब कहा है.
कस्तूरी की गंध को सिद्ध करना नहीं पड़ता, वह तो स्वयं फैलकर अपनी सुगंध से वातावरण को सुवासित कर देता है. उसी प्रकार गुणवान तथा प्रतिभावान मनुष्य के गुण अपने आप फैल जाते हैं, उनका प्रचार नहीं करना पड़ता. आमचे आदरणीय झेंडेसाहेब, माहितीचा भंडार असलेले अण्णा देवालाही आवडले. आता ते परमेश्वर चरणी बसून तेथेही या रसाळ संपदेचा उपयोग करतील असेच वाटते. अण्णा सध्या आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांना आपण विसरू शकणार नाही. ते सदैव आपल्या अवतीभोवतीच फिरत राहतील असा मात्र अनुभव आपल्याला सदैव होत राहील. या निमित्ते मी त्यांना भावपूर्ण पुष्पांजली अर्पण करतो. धन्यवाद.